थेट वार्तामध्ये आपलं स्वागत. आज आपण बोलणार आहोत समाजातील सर्वात जुना आणि दुर्दैवाने अजूनही टिकून असलेला प्रश्न, मुलगा आणि मुलगी यात फरक करणं कितपत योग्य? आजच्या युगातही अजून काही घरांमध्ये मुलगा झाला तर आनंद, मुलगी झाली तर चिंता, असं वातावरण का दिसतं? हा विचार एक परंपरेचा आहे की आपल्या मनोवृत्तीचा? चला समजून घेऊया भेदामागची मानसिकता आणि वास्तव. मुलगा आणि मुलगी यात फरक करणं ही गोष्ट नवीन नाही. भारतीय समाजात हजारो वर्षापासून काही सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक कारणांनी हा फरक रुजला. पूर्वी मुलगा म्हणजे कुटुंबाचा वारस, तो शेती करेल, वंश चालवेल, नोकरी करेल. मुलगी म्हणजे परकधन, लग्न झालं की दुसऱ्या घरची. अशा संकल्पनांनी पिढ्यानपिढ्या समाजाला शिकवलं मुलगा हवा. पण या विचारांनी समाजात निर्माण झाला असमतोल, लिंगनिहाय लोकसंख्येची तफावत, मुलींना शिक्षण आणि अधिकारांपासून दूर ठेवणं आणि मानसिक भेदभाव. आज आपण 21व्या शतकात आहोत. तंत्रज्ञान, विज्ञान, शिक्षण सगळं झपाट्याने बदललं आहे. पण प्रश्न आहे, मानसिकता किती बदलली? भारतातील अनेक भागात अजूनही मुलीच्या शिक्षणाला दुय्यम स्थान, विवाहात हुंडा प्रथा, स्त्रीभ्रूण हत्या आणि कार्यस्थळावरील असमान वेतन ही वास्तव बदललेली नाहीत. आज मुली पायलट, वैज्ञानिक, सैनिक, उद्योजक, नेते सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. तरीही काही ठिकाणी मुलगी म्हणजे जबाबदारी असा विचार आजही कायम आहे. प्रश्न कायद्यांचा नाही, प्रश्न आहे विचारांचा. संविधानाने स्पष्ट केलं आहे, प्रत्येकाला समान हक्क आहे. पण समाजाने अजूनही ठरवलेलं आहे की कोण काय करू शकतो आणि कोण काय करू शकत नाही. उदाहरणार्थ, मुलगा उशिरा बाहेर राहू शकतो, मुलगी नाही. मुलीला इंजिनिअरिंग पेक्षा शिक्षक होणं चांगलं, मुलीने जास्त बोलू नये. हे सगळं कुणी ठरवलं? हे सगळं कायद्याने देखील सांगितलेले नाही, हे आपणच ठरवतो. आणि जेव्हा समाज स्वतः ठरवतो की कोणाला किती स्वातंत्र्य द्यायचं, तेव्हा समानतेचा अर्थच नष्ट होतो. या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर बदल शिक्षणातून आणि संस्कारातूनच होईल. मुलगा आणि मुलगी दोघांनाही समान संधी देणं ही जबाबदारी प्रत्येक घराची. शाळांमधूनच जेंडर सेन्सिटिव्हिटी शिकवली पाहिजे. माध्यमांनी आणि चित्रपटांनीही मुलींचं वास्तववादी आणि सन्माननीय चित्रण केलं पाहिजे.
आणि सर्वात महत्वाचं, पालकांनी स्वतःचं वर्तन बदलायला हवं, कारण मुलं पाहतात ते शिकतात. जर घरातच फरक दिसतो तर समाजात तो नाहीसा होणार नाही. लक्षात ठेवा, समाजाची प्रगती तीच जिथं स्त्री आणि पुरुष दोघंही समानपणे उभे राहतात. मुलगा आणि मुलगी यांच्यात फरक करणं म्हणजे निसर्गाच्या आणि मानवतेच्या विरोधात जाणं. दोघेही समाजाचे, कुटुंबाचे, राष्ट्राचे आधारस्तंभ आहेत. चला, बदलाची सुरुवात आपल्या घरातून करूया, कारण समानतेचं पहिलं पाऊल तिथूनच सुरू होतं. धन्यवाद.